वहिनी, एक उखाणा घ्या ना.
आमच्या रावांचा उंदीर आहे भारी, रोज फाडतो गोणी. उखाणा घ्या आजोबा.
जशी लेकराच्या तब्येतीसाठी आईचा दूध हवा, तसा बाप्पाच्या तब्येतीसाठी बायकोची चूळ हवा.
अहो, उखाणा घ्या ना माझ्यासाठी.
एवढं प्रेम आहे माझ्या बायकोवर, रोज रात्री करतो गेम, कसं कच कच कच.
वहिनी, टेका उखाणे.
नागपूरवरून आणले गोड गोड काजू, रावांची पापी घ्यायला मी कशाला लाजू.
म्हातारी.
उखाणा घ्या पुरी वहिनीचा.
रावणी परल 2 एकर मध्ये मोठ.
आमच्या रावांच्या आजीच आलं पोट. हो, उखाणा घ्या ना माझ्यासाठी.
तुझी लाल कोंबडी आहे भारी, म्हणून माझा कोंबडा रोज रात्री चोच मारी.
Honey, please say an ukhana for me.
1 किलोचा एक एक आंबा, रोज दाबून तुझ्या आंब्याची केली या दैना.
भूत लागल्यावर लांबत्यात पापण्या.
माझा नवरा नटल्यावर टकमक बघत्यात गावातल्या बायक्या.